नमस्कार. उद्धव ठाकरेंना मनसेची साथ का हवी आहे? भाऊ भाऊ आपण मिळून पुढे जाऊ, मी खाऊ म्हणालो नाही, असं उद्धव ठाकरेंच्या मनात का येत आहे? अगदी कुत्सितपणे पत्रकारांना बोलवून राज ठाकरे मी चाललो मातोश्रीवर असं का म्हणतायत? संजय राऊतांना एवढी उत्सुकता युतीबाबत का लागू नये? असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये आहेत. खरं तर सूप, वडापाव या विषयावरून प्रचंड वादंग झालाय. उद्धवचं राज्य आलंय की उद्धववर राज्य आलंय याबाबतचे वाक्य राज ठाकरे बोललेले आहेत. उद्धव ठाकरेंनी मंत्रालयात न जाण्याविषयी राज ठाकरेंनी वक्तव्य केलेलं आहे. राज ठाकरेंच्या वरती अशाच अपमानास्पद टिप्पणी उद्धव ठाकरेंनी केलेली आहेत. मग अशी काय गरज पडली की उद्धव ठाकरेंना राज ठाकरे आपल्याकडे येणं आवश्यक वाटतंय? म्हणजे मुळात राज ठाकरे हे असं पासंगाचं माप आहेत जे उद्धव ठाकरेकडे आले तर आणि तरच उद्धव ठाकरेंचा पक्ष पुढे जाऊ शकतो आणि राज ठाकरे नाही आले तर उद्धव ठाकरेंच्या पक्षाला पुढे सुद्धा घरघर लागू शकते. मी बाकी काही नाही पण एकूणच मतदानाच्या आकडेवारीचा अंदाज तुम्हाला देतो आणि मग पुन्हा आपण बोलूया. जरा हा अंदाज आपण घेऊ. मनसेला राज्यामध्ये दहा लाख दोन हजार पाचशे सत्तावन्न इतकी मतं पडली आहेत. त्यापैकी माहीम, शिवडी, कल्याण, वरळी, ठाणे आणि भांडूप या विधानसभा मतदारसंघात मिळालेली एकूण मतं दोन लाख पंचेचाळीस हजार चारशे चौसष्ट इतकी आहेत. म्हणजे एकूण मताच्या पंचवीस टक्के मतं ही या सहाच विधानसभा मतदारसंघामध्ये मिळालेली आहेत. जरा Mumbai ठाणे या एकूण मतदारसंघात ही सहा वगळून किती मतं मिळाली याचा अंदाज आपण घेऊया. साधारणतः एकोणतीस जागा लढल्यात असं आपण गृहीत धरू. याच्यामध्ये तीन लाख अठरा हजार एकशे पंच्याऐंशी इतकी मतं मनसेला मिळालेली आहेत. म्हणजे दोन पंचेचाळीस अधिक तीन अठरा अशी एकूण पाच लाख त्रेसष्ट हजार इतकी मतं ही Mumbai, ठाणे, पालघर या तीन जिल्ह्यात मनसेला मिळालेली आहेत. मनसेच्या प्रभावाचा दुसरा म्हणजे पुढचा जिल्हा येतो तो nashik. nashikमध्ये मनसेला जवळपास पन्नास हजारापेक्षा अधिक मतं मिळाली आहेत. जरा बरी वाटावी अशी nashik पूर्व, देवळाली, nashik मध्य आणि सगळ्यात मोठा भाग म्हणजे इगतपुरी, जिथे सत्तावीस हजार तीनशे चौऱ्याहत्तर इतकी मतं मनसेला मिळालेली आहेत. त्यानंतर येतो तो Pune चा नंबर. Pune त छान मतं मनसेला मिळाली आहेत. हडपसरमध्ये बत्तीस हजार आठशे एकवीस, खडकवासल्यामध्ये बेचाळीस हजार आठशे सत्त्याण्णव, त्यानंतर अठरा हजार एकशे पाच कोथरूड, चार हजार आठशे चौऱ्याण्णव कसबा अशा स्वरूपाची मतं म्हणजे जवळपास एक लाखाच्या आसपास Pune जिल्ह्यामध्ये मतं मिळालेली आहेत. म्हणजे Pune nashik हा दीड लाखाचा टप्पा धरला, Mumbai ठाणे पालघर हा पाच त्रेसष्ट पकडला तर सात लाख तेरा हजार म्हणजे एकूण पंच्याहत्तर टक्के मतं ही केवळ Mumbai, ठाणे, पालघर, nashik आणि Pune एवढ्या जिल्ह्यात मिळालेली आहेत. ही पाच जिल्हे सोडली तर उर्वरित तीस जिल्ह्यात मनसेला मिळालेल्या मतांचा आकडा हा अडीच लाखाच्या वर जात नाही. म्हणजे तीस जिल्ह्यात एकूण मताच्या पंचवीस टक्के मतं मनसेला मिळतात. तीस जिल्ह्यात अडीच लाख विभागले तर किती होईल? एका जिल्ह्यात दहा हजार मतं सुद्धा नाही. लोकसभेचा विचार केला तर अशी स्थिती येईल आणि ही मनसेची ताकद आहे. एक्झॅक्टली हीच गोष्ट शिवसेनेला समजलेली आहे. हा अंदाज बघितल्यानंतर आपल्याला असं वाटतं की खरोखरच महाराष्ट्रात राज ठाकरेंची ताकद नगण्य आहे. काही लोक म्हणतात नंगा नहाएगा क्या निचोडेगा क्या. मी त्या वाक्याशी फारसा सहमत होत नाही जेव्हा ही आकडेवारी बघितली त्यावेळेला. एकादशी घरी शिवरात्र गेली अशी स्थिती महाराष्ट्रात असेल, पण पाच सहा जिल्ह्यात मात्र अशी स्थिती नाही आहे. नेमके कुठे सदरा राज ठाक उद्धव ठाकरेंचा अडकलाय, ज्यावर खिळा राज ठाकरेंचा बसलाय, हे लक्षात घेणं आवश्यक आहे. मी तुम्हाला सहा मतदारसंघाची आकडेवारी सांगतोय, खास करून कल्याण, माहीम, भांडूप, वरळी आणि ठाणे या मतदारसंघाची आकडेवारी बघा. जिथे राज ठाकरेंचे उमेदवार पराभूत झालेत तिथे राजू पाटलांना चौऱ्याहत्तर हजार सातशे अडुसष्ट मतं मिळालेली आहेत. अमित ठाकरे यांना माहीममध्ये तेहतीस हजार बासष्ट मतं मिळालीत आणि तिथे उबाठाचा उमेदवार निवडून आलेला आहे. शिरीष सावंत, आता जर राजू पाटलांना जर मतं नसती मिळाली किंवा त्यांनी कमी घेतली असती तर इथून उबाठाचा उमेदवार निवडून येणं सहज शक्य होतं. त्यानंतर शिरीष सावंत भांडूपमध्ये दोन तेवीस हजार तीनशे पस्तीस इतकी मतं मिळाली आहेत आणि भांडूपमध्ये इथे काही गडबड झाली असती तर कदाचित भांडूपच्या कोणत्या माणसाला फटका बसला असता, राऊतांच्या कोणत्या माणसाला फटका बसला असता याचा अंदाज आपल्याला येतो. वरळीमध्ये आदित्य ठाकरे अगदी निसटत्या मताने विजयी झालेत आणि त्या वरळीत संदीप देशपांडेंनी त्रेचाळीस हजार नऊशे सत्तावन्न इतकी मतं घेतली आहेत. संदीप देशपांडेंनी अजून थोडीशी मतं जास्त घेतली असते तर आदित्य ठाकरेंचा इंडिकेटर लागले असते.
लक्षात येते तुमच्या? त्यामुळे नंगा नहाएगा क्या निचोडेगा क्या म्हणायचं नाही. राज ठाकरेंनी असं निचोडलं नसतं तर काय स्थिती आली असती याचा विचार करा या सहा मतदारसंघात. हा, तसं काही मतदारसंघात काहीच फरक, जसं बोरिवलीत काहीच फरक पडलेला नाहीये, ती स्थिती लक्षात घेणं आवश्यक आहे. म्हणजे Mumbai ठाणे या भागात जवळपास पाच लाख त्रेसष्ट हजार इतकी मतं राज ठाकरेंनी घेतलेली आहेत आणि ही मतं कदाचित मनपा निवडणुकीमध्ये वाढू शकतात. जर राज ठाकरेंची मतं आठ दहा लाखापर्यंत पुढे गेली तर काही नगरसेवक निवडून आणणं राज ठाकरेंना शक्य आहे आणि दहा लाख मतं राज ठाकरेंची साधारणतः पन्नास विधानसभा मतदारसंघातली इकडं तिकडं जाणं म्हणजे ठाणे आणि Mumbai तली सत्ता गमावणं इतकं सोपं आहे. ही सत्ता राज ठाकरेच्या पासंगाच्या मताने जाऊ नये, ती आपल्याकडे राहावी यासाठी तू मेरा भाई है, कुंभ के मेले में बिछड़ा हुआ था अशा स्वरूपाची वक्तव्य करणं चाललेलं आहे. राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या सोबत जाऊन त्यांना सशक्त करतील का आणि उद्धव ठाकरेंना सशक्त करून राज ठाकरेंच्या राजकारणातलं पाऊल पुन्हा मजबूत होणार आहे का हे महत्वाचं आहे. कारण आजवर राज ठाकरेंनी कधी शरद पवारांची बाजू घेऊन त्यांना सशक्त केलंय तर कधी भाजपची बाजू घेऊन त्यांना आपलं मदत केलेली आहे. अशा वेळी राज ठाकरेंच्या पदरात काय पडणार? राज ठाकरे पदरात काय पडणार याचा विचार करत असतील तर ते उत्कृष्ट व्यावसायिकाप्रमाणे विचार करतील. ज्यांच्या हाती काहीच येण्याची शक्यता नाही अशा माणसाला राज ठाकरे मदत करतील का आणि आपल्यावर संकट ओढावून घेतील का? ते महाभारतातल्या युद्धाच्या आधी बर्बरिकाची गोष्ट सांगितली जाते. राज ठाकरे महाभारताच्या युद्धातले बर्बरिक होऊ पाहणार आहेत का? हे सशक्त झाले तर त्यांच्या विरोधात लढेल, ते सशक्त झाले की त्यांच्या विरोधात लढेल, जे सशक्त होईल त्याच्या विरोधात लढेल आणि मी अशक्ताला मदत करील असं म्हणणाऱ्या बर्बरिकाला आपला जीव गमवावा लागला होता आणि या महाभारताच्या युद्धाचा मूक प्रेक्षक बनून राहावं लागलं होतं आणि त्याचं मुंडकं त्या महाभारताच्या युद्धावर फिरत होतं म्हणे. सत्तेच्या महाभारताची लढाई आता चालू आहे आणि राज ठाकरे हे बर्बरिक होणं पसंत करतील की कुठल्या तरी एका बाजूला येऊन आपला फायदा करून घेतील हे बघणं रंजक ठरणार आहे. नमस्कार.